Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अयोध्येतील राम मंदिर सोहळ्याला चार शंकराचार्यांनी उपस्थित राहण्यास नकार दिला आहे. त्यातच दुसरीकडे शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी दिलेलं योगदान सांगावं, असं विधान भाजपाचे नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केले आहे. त्यावरून विरोधक आक्रमक झाले असून 14 जानेवारी रोजी पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर चौकामध्ये काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलंय.
अरे, या चोराचं करायचं काय? अरे, कोंबडी चोराचं करायचं काय? अरे, कोंबडी चोराचं
धिक्कार असो.
अरे, कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, या नाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर
अरे, कोंबडी चोराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राण्याचा हिंदू धर्माचा अपमान करणाऱ्या नारायण राण्याचा अरे, कोंबडी चोराचा
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.